काय चाललंय?
हा बोला. हा बोला की.
बसा बाबा.
हॅलो, आज आपल्या गावामध्ये परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार प्रविण भैय्या माने यांचं आगमन झालेलं आहे.
हा बोला की.
तरी सर्व लोकांनी खाली बसून घ्यावे. प्रविण भैया ज्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य बांधकाम व आरोग्य खात्याचं खातं होतं त्यावेळेस भावडी गावात सुद्धा प्रवीण भैयाने पस्तीस लाखाचा निधी दिलाय. ही मागासवर्गीय हद्दीत पंधरा लाख, बशीर बुवा मंदिराला पाच लाख आणि मारुतीजी देवळाला दहा दहा लाख रुपयाचा सभा मंडप दिलाय. तर भैया तुम्ही आमच्या गावात नऊशे मतदान आहे, नऊशे मतदान मधलं शंभर काय होणार नाही कोणी साहेब घेईल, तर आम्ही एक मत सुद्धा कमी पडू देणार नाही त्या दोघांपासून. ह्या दोघांचं काम बघितलं तर भावडी गावातल्या लोकांना समजायला माहिती. मामानी दहा वर्ष विकास केला, पण कोणाचा विकास केला हे समजायलाच माहिती आहे तालुक्याला. विकास फक्त त्यांचाच झालाय आणि दोन दोन नेत्यांचा फक्त विकास बावडीत झालाय. तर बावडीतल्या लोकांना समजायला माहिती आहे. ही रस्ता मेन होता, मामाकडचीच माणसं पाहिजे, मामाकडचीच आम्ही समजे होतो, पण मामानी ह्या दोन नेत्यांनी मामाला मत सुद्धा दिलं नाही गेल्या बारीने, आणि मामाने त्यांना घेतलं आणि त्यांना निधी दिला साठ लाख, पण साठ लाखाचा निधी समधी गावाची मैत झालेला रस्ता, मैत झालेला मशानभूमीला रस्ता अजिबात झालेला नाही. समध्या गावातल्या माणसाला माहिती आहे. त्यांनी विकास केला फक्त त्यांच्या वार्डासाठी, मामासाठी केलेला नाही. आणि हर्षदा पाटलांनी विकास केला इथं काय अख्ख्या तालुक्याला माहिती आहे. त्यांनी विकास फक्त स्वतःचा केलाय, मामाने विकास केला की फक्त दोन नेत्यांचा, तालुक्याचा तर काहीच नाही. तर आम्ही भावडी गावातनं तुम्हाला चांगल्या मताने आम्ही मतदान करू, एवढं बोलून मी माझ्या.
बोला की.
हॅलो, बरं बरं बघतो.
आजच्या सभेचे ज्येष्ठ नेते वामनवीर प्रवीण भैया पैलू पाटील यासाठी व्यासपीठावर सगळे असणे काय नाव चौरे साहेब बरं व्यासपीठ.
नाही नाही पैसे आपण नाही.
आता इथून पुढे सगळ्या गावाला माहितीच आहे, म्हणजे मतदान कुणाला करायचं आहे ते मतदान आपल्याला बाहेर बाहेर करायचं. तुम्ही कुणाच्या बोलतापीला अजिबात बळी पडू नका. काय पुढे नाही, हा बरोबर आहे का? तर सगळ्यांनी मिळून सगळे मिळून सगळे असं तुम्ही घेतलं मतदान करा. एवढं बोलून मला दोन शब्द.
असं सगळ्यावर लक्ष असतं बाहेर. रिवायडिंग कोण करतायत, मट आपलं माळवं कोण लावतायत, मेथीची पेंडी केवढ्याला जाती, ही सगळं शेतकऱ्याचं सगळं माहिती बायांना. इतकं प्रेमळ त्यांचं मन आहे की बाबा आम्ही एक दिवशी ऊसाच्या प्रश्नासाठी गेलतो, त्यांची आजी बाहेर बसली होती. आजी आम्ही दोघं भाऊ गेलतो की बाबा आम्हाला बाहेरची गाडी घ्यायची. तर आजी म्हणली तुम्हाला गार लागेल, आज जाऊन बसा, माणसं आपलीच आहेत, भैया नसेल दसरथ घरात असेल पण आपलीच माणसं आहेत, घरात घरात जाऊन बसा. ही अशी प्रेमळ माणसं कधीच विसरू नका. म्हणून येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला किटली या चित्रावर शिक्का मारून अशा तरुण व तडफदार ह्यांना प्रचंड बहुमताने विजय करा, एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवतो.
आदरणीय व्यासपीठ तसेच या सभेसाठी उपस्थित हा बरं आदरणीय व्यासपीठ तर परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार माननीय प्रवीण दशरथ माने भैया भैयांनाच मतदान का करायचं व भैया साहेबांनाच आमदार का करायचं, त्याचे एक
अं, साधं उदाहरण तुम्हाला देतो. भैयासाहेब हा पहिल्यापासून गोरगरिबातला अं, हे असून तर हे आता चालू आमदारांनी काय केलं, एकाने म्हणायचं म्या रस्ता केला, एकाने म्हणायचं म्या जळका ऊस नेला. अरे जळका ऊस नेला मग कुठं रस्ता केला, ही काय कारण नाही ती का आमदारांची? काम करायची तर भैयासाहेबासारख्यांची करायची. त्यांच्या कुठलंही वैचारिक पद नसताना भैयासाहेबांनी अं, तुम्हाला नोकऱ्या लावतोय, लग्न करतोय, ज्याचं लग्न जमत नाही त्याला अं, विवाह काय ती म्हणतात कार्यवाहक बी बघून देतोय. आणि एवढा मोठा जर माणूस आपण जर मागत होत असेल तर ह्या आपलं काहीतरी चुकतंय. तर येता येत्या वीस तारखेला टीव्हीच्या समोरील बटन दाबून माननीय प्रवीण भैया यांना प्रचंड मताने विजय करून, आणि भैयासाहेब बापूंनी तर सांगितलं ह्यांच्या बरोबरीत नाही पण ह्यांच्यापेक्षा बी वेळ पडली तर चार दोन मतं जास्त पाडू एवढी ग्वाही देतो. एवढं बोलून मी नाही, एवढं पण नाही अजून. कारण तरी काय लोक म्हणतात माळी समाज फुटला, माळी समाज फुटला, सगळी माळी गेली. अरे माळी गेली आम्ही काय ही का आहे की अजून आणले ती ती गाणी ती नुसतं चार माळी गेलं म्हणून नाही, भरपूर माळी इथं आणि तुम्हाला कायमची साथ मिळेल. एवढं बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही नाही, त्यांना बोलायचं नाही, तुमच्यापाशी काम आहे.
नमस्कार. आज आपल्या बावडी पंचक्रोशीमध्ये परिवर्तन विकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी मी आपल्याला आशीर्वाद मागण्यासाठी आणि आपला संवाद साधण्यासाठी बावडी या गावामध्ये आलोय. आल्यानंतर बावडीमध्ये आमचं खूप आनंदानं ते कशावरनं फुलं हाणली मी सांगत नाही, कारण फुलांचा आमच्या अंगावर या ठिकाणी वर्षाव केला आणि ओवळलं माझ्या माता भगिनींनी. ही प्रेम आपुलकी बावडी गावामध्ये निश्चित पहिल्यापासून आहे. आमच्या माने परिवाराचे आणि बावडीचे खूप जुने ऋणानुबंध आहेत. तिथले वडीलधारी सगळी माता भगिनी इथं उपस्थित आहेत. बांधवांनो, खरंच खूप आमच्यावर केलं. तुम्हाला सांगत असेल निलेशराव की इथं दाते आणि आपल्या सगळ्यांचे खूप जुने ऋणानुबंध आहेत. दादा उभा होतो तवा मी लीड होतो, मी उभा राहिलो, मी नौका होतो. माझ्याकडे बापू आलो, आशीर्वाद मागितला, सगळ्यांना आशीर्वाद दिला आणि मला मताधिक्य बावडीमध्ये मिळालं. बावडी कधीच विरोधात नव्हती, पण मी उभा राहिल्यावर किंवा दादा असताना जी काय बावडीचा रुटीन चालू झाली ती चालूच झाली. त्यामुळे आपल्या आशीर्वादामुळे या परिसरामध्ये मला विकास कामं जी करता येतील ती मी प्रामाणिकपणे बावडीमध्ये विकास कामं केली.
आणि कसं आहे देवीदास मामा, शंभर टक्के मी नाही काम करू शकलो, तात्या कुठे शंभर टक्के मी काम नाही करू शकलो, पण आपल्यात काय सभापती पदाचा जीव काय तात्या होता तेवढे आपण काम या ठिकाणी प्रामाणिकपणे करू शकलो.
पस्तीस पस्तीस लाखाचे काम.
सगळी काय आपण शकलो, पण जेवढं काय प्रामाणिकपणे करता येते तेवढी कामं आम्ही प्रामाणिकपणे करू शकलो बांधवांनो. आणि जिकडं भाऊ तिकडं विजय असतो लक्षात. त्यामुळं महाराज मामा मला बोललं आणि म्हणून तिथं दिसला तो ओके, काय अडचण नाही. आणि सचिन तर काय ओकेच म्हणजे खटाखटच बोलला, दोस्त आहे माझा, प्रामाणिक आहे, त्याला काय कसली अपेक्षा किंवा काय स्वार्थ नाही, फक्त मनापासून प्रेम करतो, आपुलकी आहे आणि दुसरं काही नाही. जे काय बोलले ते मनापासून बोलले, त्यांच्या मनामध्ये जी भावना आहे फक्त एवढीच आहे की बाबा हे पोराला निवडून आलं तर तालुक्यात काहीतरी भलं होईल. वैयक्तिक सचिनरावांचा काही स्वार्थ नाहीये. आणि अशी गावाच्या गावाबाहेर पडल्या, तिथं मयूरदादा आहेत, बाबासाहेब तवरे साहेब आहेत, सन्मान्य व्यासपीठ, कारण उशीर खूप झालेला आहे. आपल्या गावातील बी सगळी सहकारी, तरुण सहकारी आहेत, काय दिसते ती काय दिसत नाही ती काय हरकत नाही, बरोबर आहे का? दिसत नसणारे बी करतील मतदानाची अपेक्षा आहे.
ती आहेत पुढे जात नाही.
हा, अदृश्य म्हणायचं, हा हे दृश्य आणि ते अदृश्य, बरोबर आहे का? आता आपल्या तालुक्यात अदृश्य आणि दृश्य ही संख्या आता सुरू झालेली आहे. त्यामुळे इथल्या बांधवांना मला विनंती करायची आहे, आमचा प्रचार करायचा जर काय कुणाला अडचण असली तर आपलं गपचूप मतदान करा, आमची काही हरकत नाही, बरोबर? आपला आशीर्वाद वाया जाणार नाही. आणि तुम्हाला सांगू का, जिकडं जाईल तिकडं परिवर्तन विकास आघाडीला प्रचंड प्रतिसाद मिळतोय, प्रचंड गर्दी आहे. बघा, त्यांच्याकडे दोन पक्ष आहेत, दोन नेते आहेत, दोन चिन्ह आहेत, दोन माजी मंत्री आहेत, सगळं प्रशासन त्यांच्या बाजूला आहे आणि गर्दी कुठे आहे? इकडे आहे. खरं का नाही? कशाचं प्रतीक आहे? जनतेने इलेक्शन हातात घेतलेलं आहे. आम्ही ज्या गावामध्ये जातोय त्या गावामध्ये प्रचंड लोकांचा प्रतिसाद आहे. शेजारी नदी आहे. मला सांगा, या भीमा नदीवर एक तरी तीस वर्षात बुडीत बंधारा झालाय का हो? तिथे बुडीत बंधारा झालं या परिसरात तर बारा महिने शेतकऱ्यांना पाणी मिळेल. तिथले लोक भूमिपुत्र आहेत, त्यांच्या जमिनी गेल्या त्या त्या लोकांना पाणी मिळत नाही. आठ महिने पाणी मिळतं, चार महिने मोकळं होतं. उजनी धरण म्हणजे भरायचं सोडून द्यायचं. टँक सारखी परिस्थिती झाली. खाली सोडण्याबद्दलही आपलं काय धापटे पाटील मत नाही, पण ही खाली पाणी सोडावं, फक्त भूमिपुत्रांना पहिल्यांदा बाळासाहेब आपल्याला या ठिकाणी न्याय द्यायला पाहिजे, ही आपली भावनिक या ठिकाणी प्रथमतः मत आहे डॉक्टर साहेब. त्यामुळं उजनीच्या पाण्याचं नियोजन आपण या ठिकाणी तुम्ही आशीर्वाद दिला तर करू. त्या वर्षी मायनस साठ झालं, किती पाणी खाली गेलं, किती लोकांना चारे काढावं लागल्या, कोट कोट रुपये घालवलं, वायरी वाढवल्या, गाटर टाकलं, मोटरा टाकल्या, किती त्रास होतो मला सांगा. धरण म्हणजे ना धरण उशाला आणि कोरड कशाला, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे ही जर बदल करायचा असेल तर एकदा बांधवांना संधी द्या, पाण्याची समस्या आपण सोडवून टाकू. राहिला विषय उसाचा, तुम्ही जर संधी दिली तर ऊसावर प्रक्रिया करणारा उद्योग चांगला काढू. शेतकऱ्यांना आता परिस्थिती वेळेवर पैसे मिळत नाही, भाव वेळेवर मिळत नाही, ऊस वेळेवर घातला जात नाही. ही शेतकऱ्यांची सगळ्यात प्रमुख समस्या आहे. ती आपण या ठिकाणी सोना ग्रुपच्या माध्यमातून ऊस ही वेळेवर नेऊ, दर बी चांगला देऊ. तिथे सगळी ज्येष्ठ या ठिकाणी आहेत, वामन तात्या आहेत, देवीदास नाना आहे. मला सांगा, गुळ कारखाना आपला होता तेव्हा इथले बांधवांचा ऊस सगळा वेळेवर जायचा का नाही जायचा? तुम्ही माझ्याकडे सगळी यायचा, कधी तुम्हाला वाटलं का हो एखाद्या कारखान्या चेअरमनकडे जातो म्हणून? आपुलकी तुम्ही आपल्याकडे आपुलकी नाही, कधी माणूस माघार नाही पाठवला, कधीच नाही. कधी कोणाला अडचण आली, काय लग्न असो, दवाखाना असो, काय असो, एकामेकालाही उसणं असतं, ते आपण केलं पाहिजे. तुम्ही मलाही केलं, आपण तुम्हाला एकामेकाचं सहकार्य असतं बांधवांनो गणेशराव. त्यामुळे आपण वेळोवेळी केलेलं आहे आणि तशाच पद्धतीनं उसाला सुद्धा न्याय देऊ. दुधाला न्याय दिला का नाही? आदरणीय मानेंद्रांनी संस्था काढली, इतक्या लोकांना तरुणांना रोजगार दिला. एक प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा त्यांनी या ठिकाणी दूध संघ काढून शेतकऱ्यांना न्याय दिला. आता त्याच पद्धतीने उसाला सुद्धा आपण न्याय देऊ बांधवांनो. इथल्या तरुणांना रोजगार मिळवून देऊ. या भागातले अनेक तरुण आहेत, एम I D C लोणीला आहे, पण तिथं फॅब्रिकेशन रिलेटेड कंपनी आहे. तिथं जर कापड उद्योग आणला किंवा म्हणजे टेक्स्टाईल पार्क आणलं, फूड ग्रेड म्हणजे फूड इंडस्ट्री आणली, तर इथल्या तरुणांना रोजगार मिळेल. जे आता तरुण बारामतीला पुण्याला नोकरीसाठी जातात ते लोणी देवकरला त्यांना रोजगार मिळेल. मी रोजगारासाठी मिळवून देण्याचा प्रयत्न करेन. अहो गावात चार रस्ते नाही झाला चालतात, पण दहा पोरं कामाला लागली पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे? हा? योग्य वेळी जेव्हा मुलगा रस्त्यावर चांगला लागतो, संसार पाण्याला लागतो, तो सरळ व्यवस्थित शेवट चांगला म्हणजे संसार पाणी चालतो. पण आता जर तरुण जर योग्य वेळी योग्य वयात जर दुसऱ्या रस्त्याला भरकटला तर तो परत रस्त्यावर येत नाही, लक्षात ठेवा. मला कोणतं राजकारण करायचं नाही, मला कुठल्या नेत्यावर टीका करायची नाही. मी काय आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मी उद्या पाच वर्ष संधी दिली तर मी काय करेन मी तुम्हाला सांगितलं. आता हे तुम्ही तुमच्या हातात आहे, बरोबर आहे. उद्या आता जर चुकला तर उद्याच्या पिढीच्या भविष्याच्या दृष्टीने हे मतदान आहे. चिन्हही चांगलं मिळालं, किटली चिन्ह आहे, किटली तुला किटली बाबा, किटली चिन्ह आहे, चिन्ह बी लय भारी मिळालं आपल्याला. नशिबातच लागतं, करायचं काय मला सांग. थोडी गरम असती पण आतनं गोड आहे. ग्रामपंचायतीला बी चालती, सोसायटीला बी चालती, आता विधानसभेला बी चालवा. आणि त्याला आपलं बघा क्रमांक बाबा, हे आपलं मशीन आहे, दोन मशीन आहे. डावी मशीन बघायची नाही, डावं काय कामाचं बघा. अहो नशिबात मी म्हणलं माझं नशिबात चांगलं तर मी काय करू. आणि उजव्या मशीनला आपलं नाव आलं. उजव्या मशीनवर कितव्या नंबरला आणि क्रमांक कितवा? एकोणीस. ही लक्षात ठेवा बांधवांनो, एकदा संधी द्या. तुम्ही हर्षुबाबांना बी दिली राव संधी, मामाला बी दिली, आता मला द्या ना राव. हा द्या यार, द्या. बघा आपण चांगलंच करू लागा. ती बळ सिद्धनाथाच्या मंदिरामध्ये त्या दिवशी दर्शनाला आलतो, जागृत देवस्थान आहे. माझा जिल्हा परिषदेला सुद्धा तिथे या ठिकाणी बऱ्याच वेळा दर्शन घेतो.
आम्हाला एक अडचण आहे फक्त.
काय सांगू तुम्हाला, हाय आपला दबाव विभाग आहे का आपल्याकडे?
आता आमदार झाले, आमदार झाले आमचे फक्त पाच पोरं माणूस.
हात नाही कुणालाही विचार, त्यांचा दबाव आहे का आपल्या? अहो माहित सुद्धा नाही. हा अलीकडे काय सांगता, माहित सुद्धा नाही की आपल्याकडे का ज्याला त्याला काय म्हणतात त्याला अधिकार असतो, तो अधिकार कोणी हे करायचं नसतं, लक्षात ठेवा.
बरोबर आहे.
त्यामुळं पाच काय आपण पन्नास लावू, फक्त मतदान करा. हा कधी कधी प्रयत्न करू एमआयडीसी उद्योग व्यवसाय भिगवणला, आणि कुठपर्यंत दुसऱ्याच्या विश्वास करता, स्वतःवर अवलंबून राहू ना. पॉझिटिव्हिटी पाहिजे ना की आपण हे करू शकतो, आपल्याला हे करायचंय, बरोबर आहे का नाही पाटील? म्हणजे ह्याला फोन केला होता, ह्याचं नाव घेतलं, तुला कुठे विचारलं, तुला कुठं फोन आला, आता अवघड होईल, असं काहीतरी लोक भांडणं लावत्याल, फूट पाडत्याल.